इतिहासामध्येच क्षत्रिय होऊन गेले असंही नाहीये, त्यांनी धर्माचं पालन केलं असंही नाही. आजही आपल्या देशातले अनेक मावळे, अनेक जवान आजही देशाच्या रक्षणासाठी सीमेवरती आपल्या प्राणाचं बलिदान देतात वेळेप्रसंगी. ते सुद्धा खऱ्या अर्थाने धर्माचंच पालन करतायत. धर्माचं पालन, नऊ ज्या भक्ती सांगितल्यात ना शास्त्रामध्ये, तर आत्मसमर्पण नावाची जी भक्ती आहे, बलिदान नावाची जी भक्ती, ती खऱ्या अर्थाने ती सैनिक करतात. अगदी पाच मिनिटामध्ये आपण त्यांनाही त्या ठिकाणी पाच मिनिटामध्ये आपण पाहणार आहोत आणि थांबणार आहोत. आज खऱ्या अर्थाने ते जवान सीमेवरती रात्रंदिवस खांद्यावर बंदूक घेऊन उभे आहेत, म्हणून आपला सत्तावीस वर्षापासून सप्ताह चालू आहे. हे आपल्याला विसरून चालणार नाही. बऱ्याच ठिकाणी असंही वाटतं लोकांना की छत्रपती काय देव होते का? छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कीर्तनात घ्यायला ते देव होते का? पण सांगेल मी, माझा छत्रपती देव नव्हते, पण छत्रपती होते म्हणून मंदिरातला देव आपल्याला दिसतोय. आणि कीर्तनात छत्रपतीचं नाव का घ्यावं हा जर विषय असेल, कीर्तनात का घेतलं पाहिजे छत्रपतीचं नाव, त्याचं कारण आहे की कीर्तनच त्यांच्यामुळे आहे. जर त्यांनी त्या काळात ती क्रांती केली नसती ना, सत्तावीस वर्षापूर्वी आपल्या गणपती नगरमध्ये सप्ताह चालू करता आला नसता. मग महाराज अर्जुन महाराज नसते, आमचे वाघिरे काका अशोक महाराज नसते, हम्म हा वाघिरे काका अब्दुल भाई असते, अर्जुन महाराज गफूर भाई असते. हा मग मी shardatai नसते. हा ही परिस्थिती आपली असली असते. उपकार आहेत त्या राजाचे आपल्यावरती, म्हणून आपण त्यांचे उपकार विसरता कामा नये. आजही सीमेवरती जवान त्या ठिकाणी देशाचं रक्षण करतायत. मला वाटतं गड्या, सव्वीस जानेवारी असेल, पंधरा ऑगस्ट असेल, नाही का, प्रजासत्ताक दिन असेल, त्या दिवशी तिरंगा फडकवला जातो नाही का, शाळेमध्ये असेल, शासकीय कार्यालयामध्ये तिरंगा फडकवला जातो. पण तो तिरंगा एखादा श्रेष्ठ व्यक्तीच्या हाताने, सरपंच असेल, नगराध्यक्ष असेल, यांच्या हाताने तो तिरंगा फडकवला जातो. पण मला असं वाटतं गड्या, माझं वैयक्तिक मत असं आहे की त्या तिरंग्याची खरी किंमत त्याला आहे, त्याला फडकवण्याचा खरा अधिकार त्याचा आहे की ज्या कुटुंबाने, ज्या आई बापाने आपला पोटचा गोळा तिरंग्याच्या रक्षणासाठी पाठवलेला आहे, ज्याने आपला मुलगा आपला पोटचा गोळा सीमेवरती पाठवलेला असेल तिरंग्याच्या रक्षणासाठी, खरी तिरंग्याची किंमत त्या मायबापाला आहे. अधिकार तो त्यांच्याकडे असला पाहिजे. आजही ते देशाची सेवा करतायत, त्यांनी ठरवलेलं असतं.